जर पुरुष आला तर विठ्ठल मी लढणार किंवा अमोल लढेल आणि महिला आली तर सुनीताताईला आपण जिल्हा परिषदला पाठवू. पण लांडे साहेब नेहमी दोन टप्पे भूमिका आणि फसवगिरीचं काम नेहमीच हे लांडे. त्यामुळे आता लांडे साहेबाबरोबर आमचा कार्यकर्त्यांचा, माझा वैयक्तिक आमचा तो कोणता विश्वास नाही आणि समाजाचं पण. असं कित्येक जणांना लांडे साहेब फसवणार, कित्येक विश्वास साहेब तुम्ही जर नेतृत्व करता तर आधी ते खड्डे तर बुजवा. 50 पाट्या घेऊन मागच्या सीटाचा माणूस ब्रेक दाबला तर पुढं उडतो. अहो ते काय यांची कमरं मोडली, डोके पुढले पट्ट्या पाट्या लावून काय पाट्या लावून म्हणजे स्टंटबाजी करणे आणि वर नाव काय टाकले माहीत आहे लांडेचे सदस्य. आज त्यांच्या पाठीमागे नाही. गेल्या पाठीमागे ज्या ताडपत्रे, पीठगिरण्या त्या लाभार्थ्यांतून काही कमिशन घेऊन वाटप केलेल्या.
सरपंच साहेब नमस्कार.
नमस्कार मोदार साहेब.
तुम्ही देवराम लांडे यांच्याबरोबर गेले अनेक वर्ष होता. काय नेमके असं घडलं की तुम्ही त्यांची साथ सोडली गेली? तुमचं नाव काय?
मोदार साहेब, माझे नाव विठ्ठल खेमा बोराडे, राहणार देवळे, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
नाव सांगा.
गेले अनेक वर्षे 2006 मध्ये ज्या वेळेला मी सरपंच झालो तेव्हापासून लांडे साहेबांसोबत काम केलं. तर आता गेले ही निवडणूक जिल्हा परिषद पंचायत समिती 4 वर्षे नुकतीच जाहीर झाले, तेव्हा आमच्या घरातील एक सौ सुनीताताई रोहिदास बोराडे त्या इच्छुक उमेदवार असल्या कारणामुळं, भावकीतला आणि घरातला प्रश्न असल्या कारणामुळं आम्ही सुनीताताईला लांडे साहेबांना विनंती केली का जर महिला राखीव आली तर सुनीताताई बोराडे यांना साहेब आपण पाठिंबा द्यावा आणि जर पुरुष आला तर लांडे साहेब आम्ही तुमच्याबरोबर आहोत. तर गेले 4 वर्षे फिरत असताना योगायोगाने आता आपल्या गणामध्ये तिन्ही महिला आल्या, जिल्हा परिषद महिला, पंचायत समिती महिला. तेव्हा आम्ही लांडे साहेबांना विनंती केली, साहेब आम्हाला सुनीताताई बोराडे यांना एक वेळा आम्हाला बोराडे किंवा देवडे गाव मोठं आहे, एक वेळा आम्हाला संधी द्यावी. तेव्हा ज्या वेळेला निमगिरी आदिवासी सोसायटी ही निवडणूक पाठीमागे झाली त्यावेळेला आम्ही एकमेकाच्या विरोधात काम करत होतो, परंतु निमगिरी आदिवासी सोसायटी सहकार्याच्या असल्या कारणामुळे आम्ही एक निमगिरी या ठिकाणी बैठक लावली. त्यावेळेला लांडे साहेबांनी मला अगोदर फोन केला बैठक लावायच्या आधी.
त्या निमगिरी आदिवासी सोसायटीमध्ये तुम्हाला काय शब्द दिला होता त्यांनी?
निमगिरी आदिवासी सोसायटीमध्ये बैठक लावली त्यावेळेला यांना लांडे साहेबांनी मला फोन केला रात्रीचं 10-11 वाजता, कारण तो लांडे साहेबांचा मला 4 वर्ष त्यानंतर फोन होत वगैरे नव्हता. त्यांनी मला सांगितलं, विठ्ठल तू पर फॉर्म भरला, आम्ही पण भरला, आपण एकत्र निवडणूक लढवायची. त्या साहेबांना सांगितलं ना, आता साहेब तुम्ही जिल्हा परिषदला इच्छुक आहात, आम्ही इच्छुक आहात, पण ते म्हणजे हे काय पक्षाचे नाही, सहकार्य. ते त्यावेळेला ते लांडे साहेब बोलले मला बाजूला घेऊन, जर पुरुष आला तर मी निवडणूक लढवणार आणि महिला आली तर सुनीताताई. आता खरं तर आम्ही लांडे साहेबांबरोबर विश्वास ठेवून एकत्र निवडणूक एकत्र गेलो, एकत्र निवडणूक लढवली गेली. पण लांडे साहेब म्हणजे शब्द पाळणारा माणूस नाही, कारण आता महिला आरक्षण आले, लांडे साहेब लगेच आता त्यांची सुनबाई पुढे केलेली. आता गेले सातत्यानं लांडे साहेबांचे वडील कैलासवासी सखाराम लांडे असतील, हे केवाडी गावचे नेतृत्व केले. त्यानंतर लांडे साहेबांनी केवाडी गावचे सरपंच केले, आपल्या जिल्हा परिषदचे अध्यक्ष, अध्यक्षांचे अध्यक्ष, 13 तालुक्याचे अध्यक्ष लांडे साहेब आहेत. आपल्या भागातला मोठा माणूस आमच्या केवाडी गाव शेजारचं असल्या कारणामुळे आम्ही लांडे साहेबांच्या नेहमीच सहकार्य लांडे साहेबांचे घेऊन आम्ही त्यांच्याबरोबर राहिलो. आता त्यानंतर अमोल लांडे केवाडी गावचे सरपंच झाले. त्यानंतर आज माईताई लांडे ज्या इच्छुक पंचायत जिल्हा परिषदला उमेदवार इच्छुक आहेत, माईताई लांडे सरपंच. लांडे साहेबांनी एक वेळा आमची प्रामाणिक इच्छा आहे की लांडे साहेबांनी सुनीताताईला पाठिंबाला द्यायला पाहिजे आणि आमच्या कार्यकर्ते मग कोणाच्या तरी घरात किंवा कोणत्या तरी गावात एक वेळ लांडे साहेबांनी एखाद्या महिलेच्या पाठीवरती हात ठेवून.
मग तुम्ही लांडे साहेबांसोबत इतके वर्ष होता, मग तुम्ही सुनीताईंची उमेदवारी त्यांच्याकडे मागितली की नाही तुम्ही?
लांडे साहेबांवेळा आम्ही 2 वेळा बैठक केली लांडे साहेबांची. आता मी तुम्हाला सांगितलं, पाठीमागे जी निवडणूक झाली आमची हिमगिरी आदिवासी सोसायटीची, त्यावेळेला आम्ही एकमेकाशी बोलत पण नव्हतो. लांडे साहेबांनी मला फोन केला, बोलवलं, ही निवडणूक आपण एकत्र लढू आणि पुढं जे आरक्षण पडेल ते आरक्षणामध्ये जर पुरुष आला तर विठ्ठल मी लढणार किंवा अमोल लढेल आणि महिला आली तर सुनीताताईला आपण जिल्हा परिषदला पाठवू. पण लांडे साहेब नेहमी दोन टप्पे भूमिका आणि फसवगिरीचं काम नेहमीच हे लांडे साहेबांका असते. त्यामुळे आता लांडे साहेबांबरोबर आमचा कार्यकर्त्याचा माझा वैयक्तिक आमचा तो कोणता विश्वास नाही आणि समाजाचं पण. असं कित्येक जणांना लांडे साहेब फसवणार, कित्येक इच्छुक उमेदवार पंचायत समितीला आज करणार. आताच पाठीमागे खैरेगावचे सरपंच लोकनियुक्त बाळा आप्पा केदारी यांच्या सुनबाईला नेले तिकीट मागायला. त्यानंतर आमच्या शेजारी अरुणाताई घोटकर, तिथले विद्यमान सरपंच आज नवळे गावच्या, त्यांना तिकीट मागायला लावलं. अशा बऱ्याचशा कार्यकर्त्यांना लांडे साहेब सांगणार, काहीतरी आपली स्वतःची पोळी भाजण्याचा प्रयत्न करणार. म्हणजे असं हे लांडे साहेबांचं काम आहे. त्यांचं फक्त एकदा काम झालं का लोक आपली मराठी माणसाची म्हणून कशी का गरज गरज सरू आणि वैर मरू, अशी ही लांडे साहेबांची भूमिका असली आहे.
मग लांडे साहेबांनी खरं तर ह्या भागाचा 20 ते 25 वर्ष त्यांनी प्रतिनिधित्व केलं. मग ह्या भागामध्ये लांडे साहेबांची कशा प्रकारे कामं झाली, काय तुम्ही सांगा? तुम्ही 10 वर्ष तुम्ही सरपंच त्यांचं तुम्ही होता.
लांडे साहेबांनी काम तर तसं म्हणलं तर शाश्वत विकास आज जर पाहिलं तर काय नाही. आता प्रत्येक घरामध्ये कुठं ताडपत्रिका, पीठगिरणी आणि घरकुल ही शासकीय योजना आहे. लाभार्थ्यांनी कागद दिल्यानंतर त्याची पूर्तता केल्यानंतर जिल्हा परिषदेहून मंजूर होऊन आलेले असतात घरकुले. आणि ताडपत्रिका, पीठगिरणी हे लाभार्थ्यांनी कागद दिली पाहिजे ना. हे काय लांडे साहेब त्यांच्या वैयक्तिक ते घरातून दिले नाही, ही शासनाची योजना आहे. फक्त लांडे साहेबांची फसवगिरी का मी एवढी मजूर करून आणले, मी तुम्हाला देतो, दुसरं कोण नाही देत. परंतु जो आदिवासींचा जो ठराविक कोटा आहे तो हा आपला हक्क आहे आणि ते आपल्याला मिळणारच. परंतु आदिवासी भागात सामान्य अडाणी माणसं असल्या कारणाने फसवले गेले जातात. कारण आम्ही त्यांच्याबरोबर आता कालच मी एक बाईट ऐकली, 50 पाट्या दिल्या लांडे साहेबांनी एसटी महामंडळाला 50 पाट्या दिल्या. मग लांडे साहेब तुम्ही जर नेतृत्व करता तर आधी ते खड्डे तर बुजवा. 50 पाट्या घेऊन मागच्या सीटाचा माणूस ब्रेक दाबला तर पुढं उडतो. अहो ते काय यांची कमरं मोडली, डोके पुढले, पाट्या लावून काय, पाट्या लावून म्हणजे स्टंटबाजी करणे आणि वर नाव काय टाकले, माहीत आहे लांडेचे सौजन्य. अहो तुम्ही जिल्हा परिषद अध्यक्ष तर तुमचं नाव टाका ना, का माझ्या अध्यक्षाच्या सौजन्याने. माहीत आहे लांडे म्हणजे तुम्ही प्रसिद्धीसाठी करता का स्टंटबाजी करता का? याला विकास म्हणत नाही आणि हे स्टंटबाजी नाही. आता लोकांच्या लक्षात आलेलं आहे आणि आता लोकांना नवीन चेहरा पाहिजे. बोराडेबाई पाहिजे असं नाही, पण कुठला तरी एक नवीन चेहरा पाहिजे. आमचं म्हणणं आहे फक्त लांडे साहेबांनी दुसऱ्या महिलांना प्राधान्य द्या ना. खरोखर बोराडे कुटुंब तुम्हाला नसेल लागेल तर आज आपल्या भागात बऱ्याचशा शिकलेल्या महिला आहेत ना, परंतु यांना कोणी सामोरे जात नाही. आजपर्यंत त्याचा यांनी फायदा उचलला गेला.
अनेक वेळा लांडे साहेबांना मदतीमध्ये धावून जातात असं देखील आदिवासी समाज म्हणला जातो. नक्की काय परिस्थिती आहे नक्की?
अहो मदतीला आम्ही सुख दुःखामध्ये आजही पण आता आम्ही कोणी दसक्रियेला मी लांडे साहेबांबरोबर एवढ्या दिवस होतो आणि नाहीतरी आम्ही पण प्रत्येकाच्या सुखादुःखात आहेत ना. मी गेले 20 वर्ष आज 2006 मध्ये सरपंच होतो, तर आजपर्यंत तागाय 2025 पर्यंत लोकांच्या सुखदुःखात आहेत. मग आम्ही तेच बोलायचं का? एखाद्या दसक्रियेला गेलं तर त्या दसक्रियेचा विषय बाजूला सोडून त्या कुटुंबाबद्दल बोलायचं सोडून हे यांची स्टंटबाजी चालते, यांचा प्रचार चालतो. एखाद्या दसक्रियेत गेलं तर त्या कुटुंबाबद्दल बोलला पाहिजे, त्या कुटुंबाच्या दुःखावरती बोलला पाहिजे. हा विषय लांडे साहेबांचा कधीच नाही. फक्त कालची एक दसक्रिया झाली तिथंच लांडे साहेबांनी टाळला, नाही तर आतापर्यंत नुसती टंडबाजी करणे आणि काहीतरी वेगळा बोलणे आणि त्या कार्यक्रमाला राजकीय वळण लावणे हे आता पण ते लांडे साहेबांचा आम्ही पाहत आलेलो आहोत. तेव्हा आता सर्व लोकांनी ठरवलेलं आहे, सामान्य जनतेने ठरवले, नवीन चेहऱ्याला संधी द्यायची, घराणेशाही ही बंद करायची.
सुनीता बोर्डेच का पण?
सुनीता बोराडे हा आमचा मुद्दाच नाही. सुनीता बोराडे नाही, आदिवासी भागामध्ये इकडं तांबे बारो गटामध्ये अनेक महिला आहेत, म्हणजे याच्या मागे लांडे साहेबांनी आदिवासी भागाचे नेतृत्व करतात, ते यांनी सर्व कार्यकर्ते एकत्र घेतलं पाहिजे, निर्णय घेतला पाहिजे का पंचायत समिती 2 महिला द्या आणि जिल्हा परिषद 1 महिला द्या आणि बिनविरोध करू. हा विषय लांडे साहेब बोलतच नाही ना, स्वतःच्या घरात पाहिजे. जर आज लांडे साहेबांनी पुरुष आला तर लांडे साहेब होते, आज माहीत आहे आले, पुढे 5 वर्षांनी अमोल लांडे दाखवतील, म्हणजे ही घराणेशाही चालणार. तेव्हा ही घराणेशाही मोडण्यासाठी सर्व जनतेने ठरवले घराणेशाही संपवायची.
तुम्ही नक्की ह्या जी निवडणूक आहे किंवा तुम्ही गेले 10 ते 15 वर्ष लांडे साहेब तुम्ही जे होते, नक्की तुमचं कुठं बिघडलं गेलं? तुम्ही लांडे साहेबांची साथ सोडली, नक्की काय झालं?
नाही, बिघडायचा विषयच नाही. लांडे साहेबांनी आम्ही प्रामाणिक म्हणलं की आदिवासी भागामध्ये साहेब तुम्ही सर्व भागाचे नेतृत्व करता तांबे पाडळी गटाचा, आता जर महिला आरक्षण आले तर साहेब तुम्ही प्रचार प्रमुख व्हा, तुम्ही त्या निवडणुकीचे बॉस व्हा आणि कोणाला तरी 3 महिलांना संधी द्या. हे लांडे साहेबांच्या मनात नाही. लांडे साहेबांचं कसं आहे, सगळं माझंच झालं पाहिजे, माझ्याच घरामध्ये पाहिजे. तेव्हा लांडे साहेबांचं कसं, आज लांडे साहेबांनी त्यांची सूनबाई आणली. लांडे साहेबांच्या पेक्षा आमच्या भागांमध्ये बऱ्याचशा उच्च शिक्षिका महिला आहेत. आज तिथं सुमनताई लांडे सरपंच पद भोगते, ती पण त्यांची लांडेची आहे ना. मग लांडे साहेबांच्या सुमनताईला म्हणलं पाहिजे, चला माईताई लांडे नको, माईताई लांडे एक केवळचे सरपंच, आपण सुमनताई लांडेंना देऊ. सुमनताई लांडेंना सुद्धा लांडे साहेबांचा विरोध आहे. तिकडे मग आमच्या आदिवासी भागामध्ये ते बाळू आप्पा केदारी त्यांची सुनबाई आहे.
तुम्हाला असं म्हणायचं की लांडे साहेबांना घराणेशाही पुढे आणायची?
लांडे साहेबांना स्वतःचं घर पुढे आणायचे, लोकांना फक्त फसवगिरी करणे, लोकांचे आपली पोळी भाजून गेले. निवडणुका झाल्यानंतर त्यांना कार्यकर्त्याची कोणाची गरज नसते, कारण हे जवळ मी 20 वर्षे अनुभवलेलं आहे. लांडे साहेबांबरोबर मी काही काळ स्वतःची ढाल म्हणून लांडे साहेबांच्या पुढं बरोबरीला होतो. त्यामुळे लांडे साहेबांनी आमच्या कार्यकर्त्याचा विचारच केला नाही. त्यामुळे आम्ही लांडे साहेबांना आता आम्ही त्यांची या कारणामुळे साथ सोडलेली आहे.
लांडे साहेब म्हणतात की समाज आता माझ्या पाठीमागे आहे, नक्की काय विषय आहे?
समाज म्हणलं तर मोजार साहेब, समाज त्यांच्या पाठीमागे नाही. गेल्या पाठीमागे ज्या ताडपत्रिक पीठगिरण्या त्या लाभार्थ्यांतून काही कमिशन घेऊन वाटप केलेल्या, आता जर DPGची जी योजना आहे लाभार्थ्यांच्या थेट खात्यावरती पैसे पाठवणे आणि त्या लाभार्थ्यांना स्वतः खरेदी करणे, असा हा यांनी कधीच प्रकार केला नाही. लाभार्थ्याला बोलवून घेणे, त्याच्याकडून 2 रुपये घेणे आणि त्या लाभार्थ्याला स्वतः आपला फोटो लावून त्याला ती पीठगिरणी देणे किंवा त्या ताडपत्रिकेवर नाव टाकणे, हे लाभार्थी जणू काही विकत घेतलेले आहेत. आणि हेच ठराविक लाभार्थ्यांना मग इथूनच एखादा मीडियावाला इकडे पाठवायचा, त्यांना सांगायचा असं असं त्या ठिकाणी तू बाईट दे, किंवा बाजूला उभं राहून लाभार्थ्यांना आमिषापोटी त्यांच्याकडून बाईट घेणे, याच्या उपर समाज त्यांच्या पाठीमागं कोणी नाही.
यानंतर आता आम्ही असं ठरवले, सुनीताताई ह्या नवीन चेहरा आम्ही समाजापुढे गेली 4 वर्षे आता सातत्याने फिरत आहोत. सुनीताताईंनी छोटे मोठे समाजाचे काम केलेले आहे. आम्ही 4 वर्षे सतत फिरत असताना परिसरामध्ये किंवा सामान्य जनतेचा हे केलेलं आहे, सामान्य जनतेपर्यंत सुनीताताई पोचवलेले आहे, आम्ही पण तिथपर्यंत पोचवलेलं आहे. आणि सर्वसामान्यचं आणि सर्व या मतदारसंघामध्ये ठरवलेलं आहे की सुनीताताईंनाच आता निवडून द्यायचे आणि सुनीताताई 100% निवडून येणार आणि घराणेशाही संपून नवीन चेहरा आम्ही पुढे आणणार.